ज्यांचं या आंदोलनात काही कॉन्ट्रीब्युशन नाही असे लोक अशा प्रकारचे आरोप करून स्वतःचं हस करून घेत आहेत आणि कोट्यावधी हिंदूंचा अपमान करत आहेत आता तरी उबाठानी अशा प्रकार हिंदुओं का अपमान करना बाटा सेने बंद करा पे दे आने था। मंदिर वहीं था। रहे पहली बात तो मैंने जिंदगी में ये फलसफा मेरा है कि मूर्खों को मैं जवाब नहीं देता लेकिन मैं इतना जरूर कहूँगा कि इस प्रकार से हिंदुओं का अपमान करना छोड़ दीजिए आपका राम जन्मभूमि के आंदोलन में कोई कॉन्ट्रीब्यूशन नहीं कोई कॉन्ट्रीब्यूशन नहीं और अब इस प्रकार से बातें करके करोड़ों हिंदुओं की आस्था को ठेस पहुंचाने का काम ये जो उद्धव ठाकरे जी की सेना कर रही है बहुत गलत है राम जन्मभूमि आंदोलन मध्य भारतीय जनता पक्ष योगदान हे सुंदर सिंह भंडारी बड़े का सुंदर सिंह भंडारी भारतीय जनता पक्षा उपाध्यक्ष बड़े का ज्यादा लालकृष्ण अडवाणी ज्यांनी सांगितलं अटल बिहारी वाजपेयीजी ज्यांनी सांगितलं की अयोध्येच्या आंदोलनामुळे जो संघर्ष झाला त्या संघर्षाच्या शेवटच्या टप्प्यात जे का सल, चा पक्षा चा काही सगळं कोसळलं त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा काहीही संबंध नव्हता ते कोण सांगताय देवेंद्र दे फडणवीस यांचे सर्वोच्च नेते समजून घ्या म्हणावं रणवीरजी नीट समजून घ्या सुंदरसिंग मंडारी भंडारी लालकृष्ण आडवाणी यांना फार दुःख झालं अटलजी रडले तेव्हा राम मंदिर आंदोलनात कोणाचा सहभाग होता हे कोणा कोणाचा नाही हे तुमच्या नेत्यांनी स्पष्ट केलेलं आहे इतिहास समजून घ्या सुंदरसिंग भंडारी तेव्हा ते भाजपचे राष्ट्रीय उपाध्यक्ष प्रवक्ते मुख्य प्रवक्ते त्यांनी जाहीर केलं बाबरी पडली त्यात भाजपचा संबंध नसून शिवसेनेचा संबंध आहे फडणवीस समजून घ्या हे तुमच्या भारतीय जनता पक्षाचं योगदान आहे राम आंदोलनातलं अटलजींना वाईट वाटलं अडवाणींना अतिव दुःख झालं मिस्टर फडणवीस आपण तेव्हा लहान होतात त्या संदर्भात जे विशेष न्यायालय नेमलं गेलं सीबीआय कोर्ट नेमलं गेलं विवरान कमिशन नेमलं गेलं त्याच्यात जी चार्जशीट आहे चार्जशीट आरोपपत्र त्या आरोपपत्रामध्ये किमान साडेपाचशे नावं ही शिवसैनिकांची आहेत माझ्यासह रणवीस आपण आहात का त्यात आपण आहात का उचलली जीभ लावली टाळ्याला उगात मूर्खपणा करू नका